The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवली सराटी येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा गरजवंत मराठ्याच्या आरक्षणासाठी गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणच्या माध्यमातून सुरू असलेला लढा आणि या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने जमलेला मराठा समाज अंतरवली येथे पोहोचला आहे. आज the Ringan live टीमने अंतरवली सराटी येथे भेट देऊन मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यास आलेल्या मराठा महिला व मराठा पुरुष बांधवांच्या भावना जाणून घेतल्या. तर पाहूयात महाराष्ट्रातील मराठा पुरुष आणि महिलांना या आंदोलनाच्या संदर्भात काय वाटतं.
आम्ही आहोत आज जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवली सराटी येथे मनोज दादा जरांगे यांच्या पेंडॉलमध्ये. दादांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे आणि त्यांचं या निमित्तानं भाषण ऐकायला आज इथे हजारोच्या संख्येमध्ये मराठा समाजातल्या बंधू भगिनी जमलेल्या आहेत. आपण या भगिनींच्या नेमक्या काय भावना आहेत त्या जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत स्वाती जाधव पाटील, त्यांना या आंदोलनाच्या विषयी त्यांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही आता या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, कशा पद्धतीनं हे आंदोलन चालू आहे?
जय जिजाऊ, जय शिवराय. मी स्वाती जाधव पाटील लातूरवरून आलेली आहे. हे आंदोलन आपण पाहत आहात, गेली तेरा महिन्यापासून आंदोलन या ठिकाणी सुरुवात आहे आणि आतापर्यंत आंदोलन खूप झाले. हे सहावं आंदोलन दादांचं आहे, कडक आमरण उपोषण आहे. खरं तर आजचा सहावा दिवस म्हणायला काही हरकत नाही. रात्री बाराला त्या दिवशी बसले होते, तरी पण आपण पाचवा दिवस असं समजू धरूयात. आपण आता या पेंडॉलमध्ये, या प्रिमायसेसमध्ये आपण इथे आहात. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून, गाव, वाडी, वस्तीतून आलेला हा महाराष्ट्रातील मराठा समाज आहे. इथं लहान बाळापासून तो वयोवृद्ध आजीपर्यंत, एवढं लहान या लेकरापासून तो वयोवृद्ध म्हाताऱ्या माणसापर्यंत आणि आजी बसलेल्या सगळ्यांसोबत आलेले आहे. हे कशासाठी आलेले तर मराठा संघर्ष होता. मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या लेकरांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या भवितव्यासाठी आमरण उपोषण करत आहेत. निस्वार्थीपणे, कुठलाही स्वार्थ नाही, स्वतःच्या शरीराची चाळण करून, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून ते या ठिकाणी आंदोलन करत आहेत आणि त्यांच्या आंदोलनाला मराठा समाजाचा उदंड प्रतिसाद आहे. जे घरात जरी बसलेले लोक असतील मराठा समाजाचे, तरी त्यांचा या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना तो या ठिकाणी पाठिंबा आहे आणि आपण पाहतायत एकदम म्हणजे प्रत्येक जण असं म्हणत आहे की दादा लढेंगे जितेंगे हम सब जरांगे, म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये भावना आहे की तो आलेला प्रत्येक व्यक्ती हा हम सब जरांगे, म्हणजे दादा तुम्ही एकटे नाहीयेत, आम्ही पण तुमच्या सोबत आहेत.
जरांगे, हा.
हे वातावरण पूर्ण भगवत तर आहे, पण मनोज दादा जरांगेमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे.
आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत. आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
ललिता तारक श्यामसुंदर, अंतरवली_सराटी.
हा हा
मी अंतरवलीतून आहे. दादाचं आंदोलन एकोणतीस ऑगस्टपासून सुरू आहे. ह्या आंदोलनामध्ये मराठी बांधव आपल्या न्याय हक्कासाठी गरजवंत मराठ्यांचा लढा जे दादानं उभा केलेला आहे अंतरवली सराटीमध्ये एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्टपासून हे काम चालू आहे अंतरवलीमध्ये. गावगावनी महाराष्ट्रातून मराठी दादाला पाठिंबा देण्यासाठी इथे येत आहे. तर दादाला पाठिंबा देण्यासाठी भरभरून दादाची तब्येत काल अचानक दादाला तीन ते चार वेळेस दादाला चक्कर आली, दादा खाली बेसूद पडले. त्या हिशोबानं जे एवढी जनसमुदाय दिसतो इथं मराठ्यांचा, दादाची तब्येत अचानक खराब झाल्यामुळं लाखोच्या संख्येने मराठी अंतरवालीमध्ये दादाला भेटण्यासाठी येत आहे. तर शासनाला माझी हात जोडून एकच विनंती, दादाने जेवढ्या तुम्हाला मागण्या टाकलेल्या आहे की महाराष्ट्रातील गुन्हे मागं घ्या, माझे बॉम्बे गॅजेट चालू, बॉम्बे गॅजेट लागू करा, मराठ्याला ओबीसीतून आरक्षण द्या, ह्या मागण्या दादा सरकारनं दादाच्या पूर्ण केल्या पाहिजे.
हा
दादाचं लवकरात लवकर उपोषण सोडलं पाहिजे. दादाच्या मागण्या जर लवकर जर नाही पूर्ण केल्या, दादाने आता एक सांगितलंय मीडिया माध्यमातून सनी, मी सलाईन घेणार नाही, उपचार घेणार नाही, त्याच्यानंतर मी पाणी घेणार नाही, मला तुम्ही आग्रह करू नका. शेवटचं आंदोलन आपलं टोकाचं आंदोलन आहे आपल्यावर. एक तर आपण आपण जिंकू किंवा त्यांना संपू दोन हजार चोवीस मध्ये.
आपल्या आपल्यासोबत आजी आहेत. आपण त्याही या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आपण पाहताय त्यांचं वय तरी सुद्धा ते अत्यंत उत्साहानं मनोजदादांच्या पाठीशी खंबीरपणानं उभे आहेत. जाणून घेऊया. आजी, आपलं नाव काय? वन वनमाला तापकीर.
वनमाला तापके. तापके तापके.
तापके. गाव कुठलं आपलं?
लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यात.
लातूर जिल्ह्यातनं तुम्ही इथं आलात. इथं का आलात तुम्ही, कशासाठी आलात?
दादासाठी आला.
पण बाकी तुमची मुलं, तुमचे मिस्टर, तुमचे नातवंड हे सगळी होती ना, तरी सुद्धा तुम्ही का आलात?
आहे तर नातुरासाठी, त्या दादाच्या उपोषणासाठी आला.
हा,
त्या दिवशी आला आम्ही, सहा दिवस आला इकडे.
सहा दिवसापासून तुम्ही इथं या उपोषणामध्ये आहेत. आपण कुठून आलात? अच्छा अच्छा, मोठ्यानं बोला.
जोरात वर जोरात.
भोकरदनहून आलात. किती दिवसापासून आहात इथे आपण?
आम्ही आता दोन चार दिवसापासून या इकडे येतो जातो येतो जातो.
हा हा हा
अं, एक दिवस पंगत दिली आम्ही, स्वयंपाक करून दिला गावातून सगळ्यांना.
हा हा अच्छा अच्छा. हा, आपल्यासोबत सरपंच आहेत. आपल्या काय भावना आहेत, आपलं नाव काय आणि आपल्या काय भावना आहेत?
रेखा केशव जंजाळ, बायडी सरपंच. आम्हाला एकच वाटतं, सरकारने जे हे अ, दीड हजार अ, पगार महिलांना सुरू केले आहेत, ती केल्यापेक्षा अ, त्यांना हे मनोजदादा एवढे अ, उपोषणाला बसले आहेत, मला बोलताना
हा.
खूप वेगळं वाटतंय आणि त्यांनी हा दीड हजार पगार सुरू केल्यापेक्षा त्यांच्या भाच्याला आरक्षण द्यावं एवढीच माझी इच्छा आहे सर.
तालुका भोकरदन भायडी या गावातून मी आलेली आहे. माझं म्हणणं आहे की या सरकारने काय करायला पाहिजे. आज दादांच्या उपोषणाला पाचवा दिवस आहे, पण या सरकारला दादाने तेरा महिने झाले, तेरा महिन्यापासून दादाने हा लढा उभा केलेला आहे, पण सरकार काही सुद्धा एक एक हे घेऊ लागला नाही. मग सरकारने आमच्या गोरगरिबाचे लेकरं यांच्यासाठी तरी काही काही करायला पाहिजे. कारण दादा किती उपोषण केले दादाने याच्या अगोदर, पण त्यांना काहीच काही, काही वाटत नाही. त्यांना म्हणा तुम्ही फक्त एक दिवस उपाशी राहून बघा, तुम्हाला कसं वाटतं. आमचं म्हणणं आहे या सरकारने दीड हजार रुपये महिना दिल्यापेक्षा आमच्या महिला पाच पाच किंवा सहा दिवसातच दीड हजार रुपये महिना कमवून दाखवू शकता, पण त्यांनी फक्त आमच्या गरीबाच्या लेकरासाठी हे करायलाच पाहिजे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे दादाला, दादा तुम्ही लढत राहा, आमचा तालुका, आमचं गाव, आमचा पूर्ण समाज तुमच्या पाठीशी आहे.
सर्व तुमच्या पाठीशी आहे.
जय जिजाऊ.
अत्यंत तीव्र अशा भावना आहेत महाराष्ट्राच्या सरकारच्या समोर की आपण जे लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली दीड हजार रुपये महाराष्ट्रामध्ये देत आहे, मराठा समाजाच्या भगिनी सांगतायत की या दीड हजार रुपये आम्हाला नको आहेत, आमच्या भाच्याला आरक्षण दिलं पाहिजे.
आपल्या आपल्या पोरांना विनंती आहे सगळ्या की जी रॅली आलेली ना, हे बघा.
आज जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे यांचे मराठा समाजासाठी ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी उपोषण चालू आहे आणि त्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. आज सहाव्या दिवशी महाराष्ट्र राज्यातून मराठा समाजाची खूप गर्दी ह्या अंतरवाली सराटीकडं आ- आगेकूच करत आहे. काही मराठवाड्यातील मराठा समाज दादांच्या भेटीला आज दादाचा सहावा दिवस आहे उपोषणाचा. आज दादाकडं दादाने कसलंही अन्न पाणी घेतलेलं नाही, त्यासाठी दादाची परिस्थिती काय आहे यासाठी मराठा समाज सर्व अंतरवाली सराटीकडे आगेकूच झालेला आहे. पाहूयात आपण मराठवाड्यातून आलेले काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. काय आपलं नाव?
मी केशव बळी तंजा, भोकरदन तालुका भयाडी गावाचा राहणार आहे. गेल्या बारा महिन्यापासून या आंदोलनावर सक्रिय आहे. चार दिवस आम्हाला उपोषण करता या ठिकाणी आहेत आणि वारंवार आम्ही जागृती या संदर्भामध्ये आमच्या भोकरदन जाफरा तालुक्यात करत आहोत. आणि अपेक्षित आहे की सरकारनं आजचा दादाचा सहावा दिवस आहे आणि आजही सरकारनं अजूनही पाहिजे तसा रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. मराठा समाजाच्या भावना या उद्रेक व्हायची वाट सरकार बघताय का, हा सवाल आमचा मराठा समाजाच्या वतीनं सरकारला या ठिकाणी निर्माण होत आहे. सरकारनं तात्काळ जर यात अंमलबजावणी केली नाहीत, दादाचा सहावा दिवस आहे, दादाच्या जीवाला जर की बरं वाईट झालं तर शंभर टक्के मराठा समाज ही सरकारला दाखवून देईल की मराठा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला कसा मराठा होता आणि आज ॲडव्हान्स मराठा कसा आहे ही दाखवून द्यायची हिंमत आज या मराठा समाजाला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामधल्या ज्या आठ सीटा होत्या त्यापैकी सात सीटा भारतीय जनता पार्टीच्या पाडलेल्या आहेत महायुतीच्या, आणि एवढ्यावरती जर कधी थांबत नसेल भारतीय जनता पार्टीचे सरकार आणि devendrafadnavis साहेब, तर साहेब मराठवाड्यातल्या जेवढ्या की विधानसभेच्या जागा असतील या शंभर टक्के पडल्याशिवाय राहणार नाही आहेत. तोपर्यंत मराठा समाज थांबणार नाही आहेत. त्यामुळे तात्काळ म्हणजे का सगळे सोयीची अंमलबजावणी आणि दादाच्या मागण्या पूर्णत्वास तात्काळ न्या, जेणेकरून या राजकारणाचा आणि या आरक्षणाचा काही संबंध दादा वारंवार सांगतायत, परंतु तुम्ही आडमुठी भूमिका घेतलेली आहे, ही भूमिका बाजूला ठेवून समाजाचं भलं करायला शिका, तर शंभर टक्के समाज तुमच्या पाठीशी राहील, एवढीच विनंती त्या निमित्तानं करतो.
हे जाणून घेऊया आणखी काही मराठा बांधव अकोल्याहून आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे. वाशिम वाशिम सहित आहेत, त्यांच्याकडून काय सांगायचं?
आम्ही अकोला वाशिम जिल्ह्यातून आलेलो आहोत. जरांगे पाटलाचं हे सहावं उपोषण आहे आणि सहावं उपोषणाला पाठिंबा द्यासाठी आम्ही अकोला वाशिम या जिल्ह्यातून मराठा बांधव खूप संख्येने आलेलो आहोत. सरकारने अजून कितीतरी वेळ घेणार आहे जरांगे पाटलाचा, खूप दिवस झाले सहावं उपोषण झालं, फक्त आश्वासन देत आहे आणि आश्वासनाची सगळे सोऱ्याची पूर्तता करत नाही आहे. त्याच्यामुळे शासनाला अशी विनंती आहे की सगळे सोऱ्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी ही शासनाला विनंती आहे. आणि जी वडीगोद्रीला जे उपोषणासाठी जी ओबीसी बांधवांना जी जागा दिलेली आहे ती सरकारने चुकीची दिलेली आहे. आधी उपोषण जरांगे पाटलाच चालू होतं आणि सरकारच्याच मनात असं दिसतंय की भांडं लावायचं ओबीसी आणि मराठ्यामध्ये, त्याच्यामुळे शासनाने या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे.
मराठा समाजाकडून तीव्र भावना व्यक्त होत आहेत. दादांनी सर्व मराठा समाजाला आपण शांत रीतीनं आणखी चार दिवस वाट बघूयात. महाराष्ट्र राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्यांच्याशी चर्चा केली होती, पण ती चर्चा निष्फळ ठरलेली आहे आणि मराठा समाजाला, मराठा बांधवांना त्यांनी आवाहन केलं आहे की कसल्याही प्रकारचा गोंधळ करू नका, शांत राहा. जर चार दिवसात नाही निर्णय दिला तर मग आपण सर्वजण मिळून या सरकारचं काय करायचं हा निर्णय दादांनी आज सर्व मराठा समाज बांधवांना दिला आहे.